नमस्कार, मी अर्चना जाधव. आपल्या AH Education या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात चालू घडामोडी काय काय आहेत त्या पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं नोटिफिकेशन बेल आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून कोणत्याही माहितीची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर तुम्ही पाहिलं असेल 2/2/2024चे प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये जी कार्यवाही सुरू आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या संस्थांच्या जाहिराती प्रलंबित होत्या त्या संस्थांना पूर्ण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसे ज्या संस्थांनी आपल्या जाहिराती अपलोड केल्या होत्या त्याच्यामध्येही काही त्रुटी होत्या तर त्या सुधारण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर शासन स्तरावर एक रोडमॅप तयार झालेला आहे शिक्षक भरती संदर्भात आणि तो रोडमॅप असा आहे की येत्या 5 तारीखला जाहिराती येणार आहेत आणि जाहिराती आल्यानंतर 10 दिवसांचा कालावधी आपल्याला प्रेफरन्सेस लॉक करण्यासाठी देण्यात येणार आहे. त्यानंतर 10 ते 15 दिवसांनी म्हणजेच 25 ते 28 या दरम्यान निवड यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर समुपदेशन होईल. अशा प्रकारचा रोडमॅप आहे. तर ह्या रोडमॅप यासाठी तयार केलेला आहे की आपली भरती जी आहे ती शिक्षक भरती आचारसंहितेमध्ये अडकू नये म्हणून हा रोडमॅप तयार केलेला आहे. तर सर्व अभियोग्यता धारकांना एक कळकळीची विनंती आहे की जो कालावधी तुम्हाला प्रेफरन्सेस लॉक करण्यासाठी दिला जाईल त्याच कालावधीमध्ये तुम्हाला प्रेफरन्सेस लॉक करायचे आहेत. जर आपण मुदतवाढ मागितली तर आपली ही शिक्षक भरती आहे ती आचारसंहितेमध्ये अडकू शकते आणि ते या भरतीची अवस्था काय होईल ही कल्पना न केलेली बरी. त्यामुळे सर्व अभियोग्यताधारकांनी कृपा करून मुदतवाढ मागू नये, तर आणि तरच ही आपली शिक्षक भरती जी आहे ती वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. येत्या सोमवारी म्हणजेच 5 तारीखला संध्याकाळपर्यंत आपल्याला पवित्र पोर्टलला जाहिराती पाहायला मिळणार आहेत आणि जाहिराती आल्यानंतर लगेचच आपल्याला प्रेफरन्सेस लॉक करण्यासाठी मुदत देण्यात येईल. तर त्या मुदतीमध्ये आपल्याला प्रेफरन्सेस लॉक करायचे आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा, जेणेकरून कोणतीही माहितीची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.